बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. येवला तालुका मेडिकल प्रॅक्टीशनर असोसिएशनतर्फे आयोजित येवला तालुक्यातील डॉक्टरांच्या संपर्क माहिती पुस्तिका प्रकाशन सोहळा शुक्रवार चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता पार पडणार आहे. या पुस्तिकेमध्ये येवला तालुक्यात कार्यरत सर्व डॉक्टरांची संपर्क माहिती, क्लिनिक पत्ते, विशेष तज्ज्ञता तसेच तात्काळ सेवेसाठी आवश्यक माहिती समाविष्ट करण्यात आली आहे. असोसिएशनचे अध्यक्ष व पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून ही पुस्तिका तयार करण्यात आली असून यामुळे नागरिकांना डॉक्टरांशी संपर्क साधणे अधिक सुलभ होणार आहे. आरोग्य सेवेतील पारदर्शकता व त्वरित संपर्क यासाठी हा एक मोलाचा उपक्रम ठरणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय. आज तुम्हाला पुन्हा एकदा एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे की आम्ही येवला तालुका मेडिकल प्रॅक्टीशनर असोसिएशन याची एक पुस्तिका, ज्यामध्ये डॉक्टरांची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर त्यांचा मोबाईल आणि कॉन्टॅक्ट नंबर पूर्ण आपल्या येवला तालुक्यातील एकशे बावीस जे आपली ग्रामीण भागपासून तर शहरी भागापर्यंत ही जी डायरी आपण प्रकाशित करीत आहोत, ती पंचेचाळीस वर्षापूर्वी डॉक्टर बावडेकर ज्या वेळेला प्रेसिडेंट होते, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली ती झालेली आहे. त्यानंतर ती आता पंचेचाळीस वर्षांनी करण्याचा योग माझ्या हाताने आला, याबद्दल मला त्याचा आनंद होत आहे. त्याचबरोबर ह्या डायरीला जे आहे आपल्या सगळे जेवढे इथले राजकारणीय किंवा नेते आहेत त्यांनी सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्याचबरोबर ह्या डायरीसाठी जे जो काही फंड्स आहेत किंवा फंड रेझिंग आहे, आमच्या डॉक्टरांनी व इथल्या सुज्ञ नागरिकांनी हे लक्षात घेऊन ते आम्हाला दिलं, त्याबद्दल त्यांचे पण मी आभार मानतो. आणि ह्याचा जो प्रकाशनाचा कार्यक्रम आहे तो चौदा तारखेला शुक्रवारी संध्याकाळी साडेसात वाजता जो आहे आपला जी लॉन आहे सिद्धार्थ लॉन इथे साडेसात वाजता मी तुम्हाला सगळ्यांना पण आमंत्रित करतो.
सिद्धार्थ.
धन्यवाद.
या पुस्तिकेचा उपयोग हा येवला तालुक्यातील तसेच येवला शहरातील सर्व सामान्य नागरिकांना होणार आहे. आत्ययिक अवस्थेमध्ये म्हणजेच इमर्जन्सी कंडिशन्समध्ये कुठल्या डॉक्टरांशी कसा संपर्क करावा यासाठी सदर पुस्तिका ही अतिशय मार्गदर्शक ठरणार आहे. पुन्हा मी एकदा आवाहन करतो की दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसात वाजता सिद्धार्थ लॉन्स या ठिकाणी या पुस्तिकेचे प्रकाशन आम्ही करीत आहोत.